अकेली शिवाजीनगर से लेकर MIDC तक फिर रहे थे. कोई गैर महरम की वो होती तो हजारों लड़कियां, हजारों औरतें उसका दामन थामे दिखते थे.
8-10 दिवसापूर्वी लातूरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. संविधान चौकामध्ये एक जे मृत आमिर पठाण आपल्या बायकोला आणण्यासाठी संविधान चौकात गेला असताना त्या ठिकाणी आरोपी आणि त्यांच्यामध्ये काही तक्रार झाली. आरोपी हा एक मुत्सद्दी आणि गुंडगिरी प्रवृत्तीचा असल्यामुळं त्याने मृतास या ठिकाणी तू काश्मीरी आहेस, तू पाकिस्तानी आहेस, त्याचे कपडे काढून त्याच्या अवघड जागी त्या ठिकाणी मारहाण केली आणि तुझा व्हिडिओ बनवतो, तू काश्मीरी आहेस आणि पाकिस्तानी आहेस असं म्हणून त्याला बेदम मारहाण केली. आणि आरोपी आपल्या घरी जाऊन त्याची बायकोने त्याला समजून बी सांगितली, आज आपण या ठिकाणी तुम्ही निवांत बसा, आपण सकाळी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्या विरोधात तक्रार करू असं म्हणून त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. त्याने त्यावेळेस होय म्हणलं. घरी सर्व झोपले असताना त्यांनी अचानक त्याला ती त्रास होऊ लागला की मी एक सच्चा भारतीय असताना, मी एक सच्चा इमानदार असतानासुद्धा मला पाकिस्तानी आहेस म्हणून मला या ठिकाणी माझ्या देशप्रेमावर गैरविश्वास दाखवला, हे त्याच्या मनाला लागली आणि ती त्या मनाला लागल्यामुळं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये फ्रस्ट्रेशनमध्ये त्याचं गळफास लावून आत्महत्या केली. या आत्महत्येस जेणे जबाबदार आहे तो आज बाहेर फिरत आहे आणि मृत कुटुंब आणि लातूरकरांचे जे नागरिक आहेत त्याला न्याय मिळवून देण्यासाठी दरदर फिरत आहेत. पोलीस प्रशासनाला सर्व काही माहीत आहे, परंतु पोलीस प्रशासन या ठिकाणी हा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत आहे असा आम्हाला या ठिकाणी संशय आहे. तरी पण आम्ही आपल्याला विनंती करतो पोलीस प्रशासनाला, या ठिकाणी आरोपीच्या विरोधात FIR दाखल झालेली आहे, त्यामुळे त्याला तात्काळ अटक करावी. आरोपीचं नाव लातूरच्या गल्लीबोळात सर्वांना माहीत झालेलं आहे, परंतु पोलीस कशामुळं हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न करत आहे, कोणती राजकीय शक्ती ह्यांच्या मागं आहे ही सुद्धा आम्हाला या ठिकाणी बघावं लागेल. आज लातूर येथे धरणे आंदोलन झाले गांधी चौकामध्ये, त्या ठिकाणी MIDC पोलीसचे अधिकारी येऊन धरणे आंदोलनाच्या आंदोलकांना असा विश्वास दिला की आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही आरोपीला अटक करू, आमच्याकडे आरोपीचं नाव आलेलं आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली, जर तुम्ही 2-3 दिवसात या ठिकाणी जर आरोपीला अटक केली नाही तर हे आंदोलन आम्ही भव्य स्वरूपाचं करू आणि या ठिकाणी जो कोणी पोलीस अधिकारी निष्काळजीपणा या ठिकाणी करत आहे, आरोपीला वाचविण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करू आणि अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याकडे आम्ही विनंतीसुद्धा करू. म्हणून आम्ही पुनश्च एकदा या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो की तात्काळ आपण आरोपींना अटक करावा आणि मयताच्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो.